व्हन्नूरजवळ बकरी वाहतूक करणारा ट्रक पलटी, दोनशेहून अधिक बकऱ्यांचा करून अंत. आज पहाटेच्या सुमारास बकरी वाहतूक करणाऱ्या के ए अकरा डी झिरो नऊशे सत्तावीस या ट्रकचा भीषण अपघात झाला. मुंबईहून गारगोटीकडे निघालेल्या या ट्रकमध्ये सुमारे तीनशे पन्नास बकऱ्यांच्यापैकी दोनशेहून अधिक बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात व्हन्नूरजवळील पुलाच्या अगदी जवळ झाला. पुलाजवळील तीव्र वळणावर ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटले. नियंत्रण सुटल्याने ट्रक थेट पुलाच्या कठड्याला धडकला आणि पुढे तोल जाऊन रस्त्यावर पलटी झाला. अपघाताच्या भीषणतेमुळे ट्रकमधील बकऱ्या मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्या. त्यातच दोनशेहून अधिक बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर तातडीने स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य चालू केलं. ट्रक पलटी झाल्यामुळे आतमध्ये दबलेल्या जिवंत बकऱ्यांना बाहेर काढण्यात आले आणि त्यांना दुसऱ्या वाहनातून पुढील प्रवासासाठी पाठवण्यात आले. या घटनेची नोंद कागल पोलिसांनी घेतली असून अपघाताच्या नेमक्या कारणांचा तपास पोलीस करत आहेत. या अपघातामुळे संबंधित बकरी मालकांचे मोठे नुकसान झाले असून स्थानिक नागरिकांच्या मते या रस्त्यावरील काही वळणे धोकादायक बनली आहेत. भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने या धोकादायक वळणांची तातडीने दुरुस्ती करावी, अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सर्जेराव भाट, मुरगुड.